नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय साठी लागणारे काही महत्त्वपूर्ण तांत्रिक प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. समाजकार्याची बघा एक प्रमुख पद्धत खालीलपैकी कोणती आहे? समाजकार्याची प्रमुख एक पद्धत खालीलपैकी कोणती पद्धत आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, समाजकार्याची प्रमुख पद्धत खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक बी राहील केस वर्क. विद्यार्थी मित्रांनो, समाजकार्याची या ठिकाणी एक प्रमुख पद्धत आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, समाजकार्याचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? समाजकार्याचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील मेरी रिचमंड यांना पहा समाजकार्याचे जनक म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, समाजकार्याचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? समाजकार्याचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील विद्यार्थी मित्रांनो, समाजामधील व्यक्तींना सक्षम करणे या ठिकाणी हे समाजकार्याचा या ठिकाणी मुख्य उद्देश असतो. प्रश्न क्रमांक चौथा बघा, समाजकार्याचं बघा प्रमुख तत्व खालीलपैकी कोणता असतो? समाजकार्याचं प्रमुख तत्व खालीलपैकी कोणता असतो? बघा, या ठिकाणी चार तत्वे आहेत, तर समाजकार्याचं तत्व आपल्याला सांगायचं आहे. बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, तर सहानुभूती विद्यार्थी मित्रांनो हे समाजकार्याचं या ठिकाणी प्रमुख तत्व आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, समाजकार्य शिक्षणाची सुरुवात भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, समाजकार्य शिक्षणाची सुरुवात भारतामध्ये कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील सन 1936 या वर्षी बघा भारतामध्ये समाजकार्य शिक्षणाची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, समाजसेवक अधीक्षक खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये काम करू शकतात? समाजसेवक अधीक्षक खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये काम करतो? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य असेल, शिक्षण असेल, सामाजिक संस्था असेल, बघा या सर्व क्षेत्रामध्ये विद्यार्थी मित्रांनो समाजसेवक अधीक्षक हे काम करू शकतात. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, ग्रुप वर्क म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, ग्रुप वर्क म्हणजेच खालीलपैकी काय?
बघा, सर्वांनी या ठिकाणी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, गटामध्ये विचारले. बघा, गटामध्ये बघा सदस्याबरोबर काम करणे म्हणजे समूह वर्क. या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बी विद्यार्थी मित्रांनो आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, कम्युनिटी ऑर्गनायझेशनमध्ये मुख्यत्वे खालीलपैकी काय असते? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, कोणी या ठिकाणी चुकायचं नाही. कम्युनिटी ऑर्गनायझेशनमध्ये खालीलपैकी काय असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील, समुदायाचे बघा संघटन करून समस्या सोडवणे. बघा, ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक नववा बघा, ICDS या योजनेचा लाभ खालीलपैकी कोणाला मिळतो? ICDS बघा ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेचा लाभ खालीलपैकी कोणाला मिळत असतो? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बी राहील, बालके आणि गर्भवती महिला यांना बघा प्रामुख्याने ICDS या योजनेचा लाभ हा मिळत असतो. प्रश्न क्रमांक दहावा बघा, RTI बघा राईट टू इन्फॉर्मेशन बघा माहितीच्या अधिकार बघा माहितीचा अधिकार या कायद्यानुसार माहिती खालीलपैकी किती दिवसापर्यंत मागवता येते? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, RTI बघा कायद्यानुसार 30 दिवसापर्यंत या ठिकाणी माहिती मागवता येते. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे समाजसेवक अधीक्षक वैद्यकीय बघा या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण आपल्याकडे असेच 8000 प्रश्नाचं बघा आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण या ठिकाणी PDF आहे. त्यामध्ये 4000 या ठिकाणी तांत्रिक प्रश्न असतील आणि 4000 या ठिकाणी नॉन टेक्निकलचे प्रश्न असतील. विद्यार्थी मित्रांनो, विशेष म्हणजे DMERने बघा जो आपल्याकडे सिलेबस दिला होता त्याच बघा सर्व बघा सिलेबसवर आधारित आपल्याकडे महत्त्वपूर्ण तांत्रिक प्रश्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर कोणाला खरंच या ठिकाणी बघा हे PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 249 फोन पे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे महत्त्वपूर्ण बघा प्रश्नांचं PDF हे पाठवलं जाईल. यामध्ये बघा खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केस वर्क बघा यांचे जनक खालीलपैकी कोण आहेत? केस वर्क बघा यांचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? केस वर्क बघा मेरी रिचमंड यांना बघा केस वर्कचे जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 12 बघा, पोक्सो हा कायदा खालीलपैकी कोणासंबंधीचा कायदा आहे? पोक्सो बघा हा कायदा कोणासंबंधीचा कायदा आहे? बघा लहान मुलांचे लैंगिक शोषण यांच्या संबंधीचा या ठिकाणी हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक 13वा पहा, JJ act बघा म्हणजेच खालीलपैकी कोणत्या प्रकारचा कायदा होय? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. JJ act म्हणजे विद्यार्थी मित्रांनो जुवेनाईल जस्टिस कायदा. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 14 बघा, RTE बघा राईट टू एज्युकेशन या कायद्याअंतर्गत खालीलपैकी कोणत्या वयोगटातील मुलांना मोफत या ठिकाणी शिक्षण हे दिले जाते?
बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, RTE बघा कायद्याअंतर्गत खालीलपैकी कोणत्या वयोगटातील मुलांना मोफत या ठिकाणी शिक्षक हे या ठिकाणी शिक्षण हे दिले जाते? बघा, 6 ते 14 या ठिकाणी वयोगट आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजकार्याच्या बघा 5 पद्धतीमध्ये खालीलपैकी कोणती एक या ठिकाणी पद्धत आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. समाजकार्याच्या विद्यार्थी मित्रांनो एकूण 5 पद्धती आहेत, त्यापैकी या ठिकाणी कोणती एक पद्धत आहे? बघा, सामाजिक कृती म्हणजे सोशल ॲक्शन विद्यार्थी मित्रांनो ही समाजकार्याच्या बघा पद्धतीमधली एक महत्त्वपूर्ण या ठिकाणी पद्धत आहे. प्रश्न क्रमांक 16 बघा, CSR म्हणजेच खालीलपैकी काय? CSR म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोशल डायग्नोसिस बघा हा शब्द सर्वात प्रथम खालीलपैकी कोणी वापरला? सोशल डायग्नोसिस बघा हा शब्द सर्वात प्रथम खालीलपैकी कोणी वापरला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, मेरी रिचमंड बघा यांनी सर्वात प्रथम सोशल डायग्नोसिस बघा त्यांनी हा शब्द वापरला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी हक्क दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक मानवी हक्क दिन. बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. 10 डिसेंबर बघा सन 1948 बघा या दिवसापासून विद्यार्थी मित्रांनो 10 डिसेंबर हा दिवस जागतिक मानवी अधिकार दिन म्हणून तो साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 19 बघा, उच्च आरक्षण बघा हा कायदा म्हणजेच खालीलपैकी कोणत्या प्रकारचा कायदा आहे? उच्च आरक्षण बघा या ठिकाणी हा कायदा आहे तर तो कोणत्या प्रकारचा कायदा आहे? बघा, अंमलात येणारा कायदा या प्रकारचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, स्वयंसेवी संस्था बघा स्वयंसेवी संस्था खालीलपैकी काय करतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, NGO म्हणजे स्वयंसेवी संस्था बघा खालीलपैकी कोणत्या प्रकारचं कार्य करतात? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर सामाजिक सेवा आणि समाजामध्ये जनजागृती स्वयंसेवी संस्था या प्रामुख्याने करत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बालविवाह प्रतिबंधक हा कायदा कोणत्या वर्षी बघा संमत करण्यात आलेला तो कायदा आहे? बालविवाह प्रतिबंधक हा कायदा कोणत्या वर्षी बघा संमत करण्यात आलेला तो कायदा आहे? तर सन 1929 बघा या वर्षी विद्यार्थी मित्रांनो बालविवाह प्रतिबंधक हा कायदा संमत करण्यात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोपनीयता या तत्वाचं बघा पालन खालीलपैकी कोण करतात? गोपनीयता बघा, गोपनीयता बघा एक महत्त्वपूर्ण संकल्पना आहे, यांचं पालन खालीलपैकी कोण करतात? बघा, समाज कार्यकर्ता विद्यार्थी मित्रांनो हे गोपनीयता या तत्वांचं पालन हे करत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मेंटली चॅलेंज्ड मुलांसाठी पुढीलपैकी कोणत्या प्रकारची योजना आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, मेंटली बघा चॅलेंज्ड, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सामाजिक समस्या पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या? बघा सामाजिक समस्या बघा ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची समस्या असते? महत्त्वपूर्ण या ठिकाणी प्रश्न आहे, सामाजिक समस्या कोणत्या प्रकारची समस्या असते? तर मोठ्या समाजावर या ठिकाणी परिणाम करणारी या ठिकाणी समस्या असते. ऑप्शन क्रमांक बी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजकार्याची भूमिका खालीलपैकी कोणती नाही? बघा या ठिकाणी चार भूमिका आहेत, तर समाजकार्याची बघा भूमिका खालीलपैकी कोणती नाही? समुपदेशन आहे, मार्गदर्शन आहे, सेवाभाव आहे, तर न्यायदान या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो समाजकार्याची या ठिकाणी भूमिका नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बाल हक्क दिन बघा भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा? बघा बाल हक्क दिन आपल्याकडे केव्हा असतो? 14 नोव्हेंबर या दिवशी बघा बाल हक्क दिन हा साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनाथ मुलांचं पुनर्वसन खालीलपैकी कशाच्या माध्यमामधून केले जाते? अनाथ मुलांचं बघा पुनर्वसन खालीलपैकी कशाच्या माध्यमामधून केले जाते? महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तर CWC child welfare committee यांच्यामार्फत बघा प्रामुख्याने अनाथ मुलांचं बघा हे पुनर्वसन हे केले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजकार्याला वैज्ञानिक दृष्टिकोन देणारी व्यक्ती खालीलपैकी कोण आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, समाजकार्याला वैज्ञानिक दृष्टिकोन देणारी व्यक्ती खालीलपैकी कोण आहे? बघा मेरी रिचमंड या ठिकाणी समाजकार्याला वैज्ञानिक या ठिकाणी दृष्टी देणारी व्यक्ती होय. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वैद्यकीय समाजसेवेचा मुख्य उद्देश खालीलपैकी कोणता? बघा वैद्यकीय समाजसेवेचा मुख्य उद्देश खालीलपैकी कोणता असतो? बघा रुग्णांना सामाजिक व मानसिक आधार देणे हे वैद्यकीय समाजसेवक बघा वैद्यकीय या ठिकाणी समाजसेवेचा या ठिकाणी मुख्य उद्दिष्ट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजसेवक खालीलपैकी कोणत्या पद्धतीने रुग्णांना मदत करतात? बघा समाजसेवक बघा रुग्णांना कोणत्या प्रकारची मदत करतात, कोणत्या प्रकारे मदत करतात? तर ऑप्शन क्रमांक बी राहील मानसिक, सामाजिक आणि आर्थिक मदत. बघा हे समाजसेवक रुग्णांना या प्रकारची मदत हे करत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ICDS म्हणजेच खालीलपैकी काय? बघा बऱ्याचदा आपल्याकडे हा प्रश्न झाला होता, ICDS integrated child development service, option क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, WHO world health organisation जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? विद्यार्थी मित्रांनो जागतिक आरोग्य संघटनेचं बघा मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, RCH या योजनेचा संबंध खालीलपैकी कोणाशी आहे? RCH या योजनेचा संबंध खालीलपैकी कोणाशी आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, महिला व बाल आरोग्य बघा RCS बघा यांच्याशी या ठिकाणी संबंध आहे. ऑप्शन क्रमांक बी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एका रुग्णालयामध्ये विचारले समाजसेवकाची भूमिका खालीलपैकी काय असते? बघा एका रुग्णालयामध्ये विचारले समाजसेवकाची भूमिका खालीलपैकी काय असते?
बघा, रुग्णांना व त्यांच्या कुटुंबांना समुपदेशन देणे हे एका रुग्णालयामध्ये बघा समाजसेवकाचं या ठिकाणी भूमिका असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आरोग्याचं विचारले जागतिक बघा WHO नुसार अर्थ खालीलपैकी काय? बघा, अशा प्रकारचा बघा एक परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता आरोग्याचा. WHO नुसार खालीलपैकी काय अर्थ असतो? मानसिक शारीरिक आणि सामाजिक आरोग्याची स्थिती म्हणजे आरोग्य होय, असे या ठिकाणी हे जागतिक आरोग्य संघटनेचं या ठिकाणी म्हणणं आहे. प्रश्न क्रमांक 8वा पहा विद्यार्थी मित्रांनो, समाजकार्याचे बघा एकूण किती प्रकार आहेत? समाजकार्याचे बघा एकूण किती प्रकार आहेत? तर समाजकार्याचे बघा एकूण 3 प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हेल्थ एज्युकेशन बघा या संकल्पनेचा मुख्य हेतू खालीलपैकी काय असतो? बघा, हेल्थ एज्युकेशन या संकल्पनेचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? तर आरोग्यविषयक बघा जागरूकता वाढवणे हेल्थ एज्युकेशन यांचा या ठिकाणी मुख्य उद्देश असतो. प्रश्न क्रमांक 10 बघा, डॉट्स ही उपचार पद्धती कोणत्या रोगासाठी वापरतात? डॉट्स बघा ही उपचार पद्धती प्रामुख्याने कोणत्या रोगासाठी वापरतात? बघा, सर्वांच्या या ठिकाणी उत्तर आलेलं असेल. डॉट्स बघा ही उपचार पद्धती प्रामुख्याने क्षयरोगावर या ठिकाणी वापरली जाते. प्रश्न क्रमांक 11 पहा, HIV आणि एड्सचा प्रसार खालीलपैकी कशामुळे होतो? बघा, HIV बघा आणि एड्सचा प्रसार खालीलपैकी कशामुळे होत असतो? संक्रमित रक्त आणि लैंगिक संबंधामुळे विद्यार्थी मित्रांनो HIVचा प्रसार या ठिकाणी होत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जननी सुरक्षा योजना खालीलपैकी कोणासंबंधीची योजना आहे? जननी सुरक्षा योजना ही खालीलपैकी कोणासंबंधीची योजना आहे? तर गरोदर माता यांच्या संबंधीची या ठिकाणी योजना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आरोग्य सेवेमध्ये विचारले बघा IEC म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य सेवेमध्ये IEC म्हणजेच खालीलपैकी काय? इन्फॉर्मेशन, एज्युकेशन, कम्युनिकेशन. बघा, ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नॅकोचं मुख्य कार्य खालीलपैकी काय? NACO, National AIDS Control Organisation. बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, नॅकोचं मुख्य कार्य खालीलपैकी काय असते? बघा, या ठिकाणी एड्स नियंत्रण हे नॅकोचं या ठिकाणी एक मुख्य कार्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंगणवाडी वर्कर खालीलपैकी कोणत्या योजनेअंतर्गत कार्य करत असतात? बघा, अंगणवाडी बघा वर्कर प्रामुख्याने ICDS या योजनेअंतर्गत त्या कार्य करत असतात. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजकार्याची बघा मुख्य तत्वे खालीलपैकी कोणती आहेत? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे समाजकार्याची मुख्य तत्वे विद्यार्थी मित्रांनो. बघा, सहानुभूती, सेवा आणि गोपनीयता ही समाजकार्याची या ठिकाणी मुख्य तत्वे आहेत. प्रश्न रेफरल म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, रेफर करणे. बघा, रुग्णांना बघा दुसऱ्या रुग्णालयामध्ये पाठवणे म्हणजे ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ॲडोलसेंट बघा या वयोगटामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा वर्ग या ठिकाणी येत असतो? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा, प्रौढ अवस्था ॲडोलसेंट.
बघा, या गटामध्ये विद्यार्थी मित्रांनो 10 ते 19 वर्ष वय या ठिकाणी हा गट या ठिकाणी येत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मेंटल हेल्थ डे खालीलपैकी कोणत्या एका दिवशी साजरा केला जातो? मेंटल हेल्थ डे बघा, सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. मेंटल हेल्थ डे 10 ऑक्टोबर बघा या दिवशी मेंटल हेल्थ डे हा साजरा केला जातो. बघा, सामाजिक समस्या म्हणजेच खालीलपैकी काय? सामाजिक समस्या, समाजामध्ये गंभीर व पसरलेली समस्या म्हणजे सामाजिक समस्या होय. कम्युनिटी पार्टिसिपेशनचं महत्त्व हे खालीलपैकी काय असते? कम्युनिटी पार्टिसिपेशनचं महत्त्व बघा, पार्टिसिपेशन म्हणजे भागीदारी. बघा, सहभागातून, बघा लोकांच्या सहभागातून बघा आरोग्यसेवा सुधारतात. बघा, हे कम्युनिटी पार्टिसिपेशन या ठिकाणी मुख्य उद्दिष्ट असते. बघा, NRHM, बघा NRHM म्हणजे काय? National rural health mission. बघा, याचा उद्देश नेमका खालीलपैकी काय असतो? बघा, ग्रामीण भागामध्ये बघा आरोग्य सेवा सुधारणे. बघा, या ठिकाणी या संघटनेचं या ठिकाणी काम असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पॅलिएटिव्ह केअर म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, पॅलिएटिव्ह केअर म्हणजेच खालीलपैकी काय? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील, वेदना कमी करणारी सेवा. ऑप्शन क्रमांक बी आपले योग्य उत्तर राहील. बघा, रुरल हेल्थ सेंटर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी असते? रुरल हेल्थ सेंटर तर ते प्रामुख्याने ग्रामीण भागामध्ये असते. बघा, WHO world health organisation या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर सन 1948 या वर्षी WHOची बघा स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सामाजिक समाजकार्याच्या नीतिमत्तेमध्ये कोणते तत्वे येतात? बघा, समाजकार्याच्या बघा नीतिमत्तेमध्ये विद्यार्थी मित्रांनो गोपनीयता या ठिकाणी हे तत्व या ठिकाणी येत असते. मूलभूत आरोग्य सेवा म्हणजेच खालीलपैकी काय? फंडामेंटल हेल्थ सर्व्हिस. बघा, मूलभूत आरोग्य सेवा म्हणजे सर्वांसाठी प्राथमिक सेवा. ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. रिहॅबिलिटेशन बघा, रिहॅबिलिटेशन म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, सर्वांचं उत्तर या ठिकाणी योग्य यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. पुन्हा सामान्य जीवनाकडे नेणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. ART केंद्रे बघा, ART बघा ही केंद्रे खालीलपैकी कोणत्या आजारासाठी बघा प्रामुख्याने असतात? ART ही केंद्रे बघा या ठिकाणी एड्स या ठिकाणी आजारासाठी विद्यार्थी मित्रांनो ही केंद्रे असतात. प्रश्न क्रमांक 30 बघा, समाजसेवकाला खालीलपैकी कोणते कौशल्य हे आवश्यक आहे? समाजसेवकाला या ठिकाणी कोणत्या प्रकारचे कौशल्य हे आवश्यक आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा, वैद्यकीय समाजसेवा अधीक्षक बघा आपल्याकडे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नाचे एक महत्त्वपूर्ण PDF आहे विद्यार्थी मित्रांनो. जर कोणाला खरंच या ठिकाणी PDF लागत असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 249 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला महत्त्वपूर्ण बघा प्रश्नाचे हे PDF पाठवले जातील. यामध्ये बघा खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत, याचा बघा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.